बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य parmatma ek sewak टीम की टीमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर तीन कळमना शाखा सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak मालवीजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आई उपस्थित आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष राजूभाऊजी गौर राजूभाऊ गौरखेडे या भाऊला सुद्धा माझा नमस्कार. गट नंबर तीन कळमना शाखेचे कार्यकर्ता जी हेमराजजी वैद्य त्या भाऊला इवायला सुद्धा माझा नमस्कार. आपले ज्येष्ठ सेवक म्हणजे महिन भाऊ भाऊला सुद्धा माझा नमस्कार. बसलेले आणखी काही ज्येष्ठ सेवक सेविका मुलं बाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा नमस्कार.
शेवकीन बघायला लागलं, ज्येष्ठ शेवकीन बघायला लागलं.
तर पहा, आपण बाबाच्या मार्गामध्ये आलो आणि खरंच मार्गात आलो तर सुखी झालो, पण सुखी झाल्यानंतर पुन्हा आपण दुखी होऊन राहिलो. कारण आताच महिन भाऊनं म्हटलंच आहे का आपल्या कर्माचा खेळ, आणि जो चांगले कर्म करन तर खरंच तो दुखाला पात्र होणार नाही. मी पुष्कळ वेळा तुम्हाला margdarshan केलेलं आहे. कर्म हे कर्मामध्ये बहुत शक्ती आहे बरं. कर्म बनवाल तर खरंच भगवंत आपल्याला आपला विश्वास त्या परमेश्वरावर जाईल. अगर विश्वास परमेश्वरावर ठेवाल तर भगवंतापाशी सबुद्धी भगवंत न मागतल्यानं तुम्हाला सबुद्धी मिळेल. ह्या तीन गोष्टीवर लक्ष ठेवा. कारण चार तत्व तीन शब्द पाच नियम बोलणं सोपी आहे, खूप सोपी आहे, अति बोलणं सोपी आहे, पटापट बोलून देतो, लेकिन त्याचं करणं खूप कठीण आहे, भरपूर काही कठीण आहे. तर ह्या बाबाच्या कृपेने हे एवढं जरी चाललं तर भरपूर काही तुम्हाला सुख समाधान भेटते. कारण एक मुलगा शाळेत जातो तर पूर्ण शंभर पैकी शंभर पर्सेंट नाही घेत. आता भाऊने margdarshan केलं, हे बाबाचे उद्देश होते, तर बाबा भगवंतालाच म्हणत होते का भगवंत बाबा सेवक तुमचे आहेत, जेवढे त्यांना चालणं होते तुमचं नाव घेतून तेवढं ते चालतातच. हे पहिलं वाक्य होते बाबाचे. आता मी तुम्हाला भरपूर काही अनुभव आहे, पण मी तुम्हाला एक चांगलं सुंदर अनुभव सांगते. त्या अनुभव तुम्ही लक्षात ठेवा तर खूप तुमचं भगवंताच्या कृपेनं खूप आनंद आहे आणि ते असं होते. गोरखनाथ होता आणि ते गोरखनाथची कहाणी सर्वांनाच ऐकलीच आहे आणि सर्वांना माहीत आहे का बारा वर्षामध्ये त्या खाताच्या याच्यामध्ये मुलगा तयार झालेला होता. आता ते margdarshan करतात, सर्वांना माहीत आहे. पण बाबाच्या नियमाची तुम्हाला एक गोष्ट सांगते. बाबाच्या गिलासभऱ्या पाण्यावर बी मुलगा झालेला आहे का? तर तो पहा सांगतो तुम्हाला. तर एक मुंबईचा सेवक आहे, मुंबईचा सेवक होता आणि तो बाबाकडे आला. कशासाठी? दर्शन करण्यासाठी. तो बी आला आणि त्यांची पत्नी आली आणि त्याला मुलं बाळं नव्हते, कितीतरी असे वर्ष झाले होते. आणि डॉक्टरनी त्याला सांगितलं होतं का तुला मुलं बाळं कधीच होणार नाही, हे पक्क. कारण ते डॉक्टरला डॉक्टरलाच माहीत राहते कधी मुलं बाळं तुला होणार नाही. तर तेव्हा ते बाबाकडे आले आणि बाबाकडे आले आणि बसले. म्हणते बाबा कुठ, बाबा म्हणत होते कुठं राहता, कसे का आले? बाबा आम्ही मुंबईला राहतो, इकडं नागपूरला आलो तर बाबा आम्ही तुमच्या दर्शन आले आलो. बरं बरं म्हणते, ठीक आहे म्हणते. बसले बाबाशी काही जे बी काही बोलायचे असन चर्चा केली त्यांनी. आणि बाबा बाबा म्हणते आता आम्ही निघतो म्हणते. बाबा का म्हणतात? म्हणते थोडे बसा. आपल्या महादेवच्या आईला महादेवला आईला आवाज मारला, म्हणते महादेवची आई एक गिलास पाणी आण म्हणते आणि या बाईला प्याले दे म्हणते. पा शब्द बाबाचे पा पाण्याचा खेळ कसा आहे. आणला आईने पाणी आणला आणि त्या बाईला पाणी प्यायला दिला. पाणी प्यायला दिला तर ते निघून गेले. पाणी प्यायला आणि ते निघून गेले. गेल्यानंतर ते आपल्या मुंबईला गेले. त्या दिवसापासून काही दिवस असे झाले, असे दोन तीन महिने, एक त्यांच्या त्या मुंबईमध्ये एक बाबाजी रोज त्यांच्या घरी येत होता चाय प्यायला. रोज नितनेम होता त्या बाबाजीचा, पहिलेपासून चांगले संबंध असतील तर ते बाबाजी नितनेम त्यांच्या घरी येत होते. अरे म्हणते त्याचं काही नाव असन, जे बी काही असन. अरे म्हणते बापू, म्हणते एक गोष्ट विचारतो तुला. अरे म्हणते पहिलं मी हमेशा येत आहो तुझ्या इथं, तर बाई थोडंसं काहीतरी अलगच वाटते आहे म्हणते. म्हणते बाबाजी डॉक्टरनी सांगितलं आहे म्हणते का बाई गर्भवती राहू शकत नाही. म्हणते ठीक आहे म्हणते. काही दिवसानंतर अजून ते बाबाजी म्हणाले, अरे म्हणते बापू म्हणते काहीतरी मला असं दिसून राहिलं आहे म्हणते, तिला दवाखान्यात ने आणि चेक करून पाय.
तर तो म्हणते जी नाही बाबाजी म्हणते मी काही दवाखान्यात नेत नाही म्हणते, डॉक्टरनी सांगितलं आहे, तो तसाच म्हणून राहिला आहे. म्हणते बापू तू नाही नेस तर नको नेऊ, माझी मुलगी आहे ते, माझी मुलगी समजून मी तिला दवाखान्यात नेत आहो, तू पाठवायला तयार आहे का म्हणते. मग त्याच्या मनात का वाटलं तर ठीक आहे बाबाजी म्हणते, चला म्हणते तुम्ही पण चला आणि मी पण येतो म्हणते. गेले तर त्या बाईला असे दोन तीन महिने त्या बाईला झाले होते, चार महिने झाले होते आहे ना, चार महिने त्या बाईला झाले होते. तर पहा डॉक्टर म्हणते या बाईला चार महिने झाले आहे म्हणते. त्यांना विचार आला का डॉक्टर साहेब तुम्ही जेव्हा म्हणत होते का बाईला काही होणार नाही, मुलं बाळ होणार नाही, पण आता हे कसं काय? तेव्हा त्यांनी विचार केला. डॉक्टर साहेब म्हणते ह्या कोणता दिवस आहे आणि हे कोणती तारीख आहे हे तुम्ही सांगू शकता का? डॉक्टर साहेब म्हणते हो. तर त्यांनी ते तारीख आणि तो दिवस कोणी सांगितला? डॉक्टर साहेबांनी सांगितला. कारण भगवंताची बुद्धी होती, त्यांना भगवंताला त्यांच्या मनामध्ये बुद्धी दिली आणि ते त्या डॉक्टरनी बरोबर सांगितलं का तारीख आणि दिवस. त्यांनी तो तारीख आणि दिवस त्यांनी आपल्या दिमागात लावला, कारण आपण नागपूरले कोण्या तारखेला बाबाच्या घरी आपण गेलो होतो, बाबाच्या स्थानावर कोण्या तारखेला गेलो होतो. त्यांनी तो दिवस आणि तो तारीख आणि तो बाबाच्या इथं गेले होते स्थानवर, ते तारीख आणि तो दिवस असा जोडला तर खरंच तोच दिवस आला आणि तेच तारीख आली. आणि त्यांनी जेव्हा आम ते निघालो होते ते तर तेव्हा आईनी बाबांनी आवाज मारला का महादेवची आई तुम्ही एक एक गिलास पाणी आण आणि यायला त्या बाईला प्यायला दे. तेव्हा त्यांच्या दिमागात जो लाईट लागला का बाबांनी आम्ही निघाल्यानंतर बसायला लावलं बा आणि बाबांनी एक गिलास पाणी आणून आणलं आणि त्या आईच्या हाताने आणि आईच्या हाताने त्या बाईची वटी भरल्या गेली. पहा बाबाचे शब्द कधीच खाली जात नाही. तर पहा त्या बाईची वटी बाबाने कोण्या रूपामध्ये भरली? एका गिलास भऱ्या पाण्यामध्ये पाणी आणून आईच्या हाताने त्या बाईची वटी भरली.
आणि त्या बाईला मुलगा झाला. तर पहा, एवढी मोठी शक्ती आपल्या बाबामध्ये आहे. दुसरा एक अनुभव सांगतो तुम्हाला. मेलेली बाई जिवंत तसं पुष्कळसे झालेच आहे तसल्या मार्गामध्ये, पण आता अजून एक या वर्षीचीच गोष्ट आहे किंवा हो याच वर्षीची नवीन ताजी घटना आहे, आपल्या कावडापेठचीच आहे. आणि खबर विचारपूस करून घ्या अजून तुम्ही. हे घटना घडलेली आताची आहे ताजी, या कोजागिरीची. कोजागिरीच्या दिवशी संतोषजी, त्यांचं नाव नाही माहीत पण संतोष नाव आहे त्यांचं, मी ओळखतो त्याला,
भारद्वाज भारद्वाज.
भारद्वाज, भारद्वाज हे याला माहीत आहे. संतोषजी भारद्वाज त्यांची आई आहे आणि याला बी तो अनुभव माहीतच असेल लाकडेजीला. तर ते बाई इकडं कोजागिरीचा कार कार्यक्रम होतो त्या दिवशी, आणि ते बाई संध्याकाळी म्हणजे सात आठ वाजताची गोष्ट असेल किंवा नऊ वाजताची असेल, तर ते बाई त्या दिवशी गेली, म्हणजे मरण पावली. आता कसं करायचं, बाई थंडी झाली, आता कसं करायचं विचार आला सेवकांना. आणि कोजागिरीचं दूध आणि जेवण त्या दिवशी तिथं ते पाचशे लोकांचं जेवण पण होतं तिच्याच म्हणजे अंगणाच्या समोरून तिथंच होते कोजागिरीचा कार्यक्रम, कावडापेठच्या जागा तिथंच होत असते. आता ते बाई गेली. आता सेवकांनी विचार का आता कसं करायचं, तेव्हा बाबाला विनंती केली सेवकांनी. तर ते बाई नंतर तिला ते जागी झाली, जागी झाली आताही आहे, पण तिची तब्येत डामाडोल आहे. तर पहा, भगवंत ते सुद्धा शब्दावर परमेश्वर उभे राहून शब्दावर उभे राहते, पण आपण सेवक लोक बाबाच्या ज्या नियमावर उभे राहत नाही आणि त्या नियमानं वागत नाही. आता अशोकनं margdarshan केलं का मी पहिलं येत होतो, आता येत नाही. म्हणून साध्या कार्यात आपण राहतो तर खूप काटेकोरनं आपण हे करतो. लई शेवटी फरक पडला आहे, सेवकीनी बायामध्ये फरक पडला आहे, मुला बाळामध्ये फरक पडला आहे. आज असं समजू नका हे राजूभाऊ किती दिवस सेवका मार्गात आले, हे का रागोरते भाऊ किती दिवसाच्या मार्गात आहे, त्याची बैठक नाही चुकत. हे मैन भाऊ त्या कामठीवरून सन्यानी इथं बैठकीत येते, हे हर सेवक बैठकीत येते. आणि हे जवळच्या जवळ राहून आपण इथल्या आलाली थंडी लागते तर अंगपाय दुखते तर काही आता त्रास करतो, पण बैठकीत बाबाचे शब्द आहेत, त्या शब्द सर्वांनाच माहीत बी आहेत, काही मलाच म्हणून नाही आहे, सर्वांनाच माहीत आहे.
पर जास्त वेळ न घेताना एवढ्यातच मी पूर्ण करतो, शब्द पूर्ण करतो, आपली जागा घेतो. आणि काही माझ्या हातानं काही ह्या पंधरा दिवसामध्ये बोलण्या चालण्या सोच समजण्यात व्यवहारा व्यवहारामध्ये खोटं खरं बोलण्यामध्ये काही परिवारामध्ये किंवा माझ्यामध्ये काही कळमना शाखेच्या सर्व सेवकामध्ये काही भूलचूक झाली बी असेल तर आपले भगवान बाबा हनुमानजी दयाळू आहेत, आपल्याला सर्वांना क्षमा करतील. तसे महान त्यागी बाबा जुमदेवजी दयाळू आहेत, आपल्याला क्षमा करतील. वाराणसी सुद्धा दयाळू आहेत, आई सुद्धा क्षमा करतील. बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहेत, सर्व सुद्धा मला क्षमा करतील. एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.